आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची जिथे भारतीय जनता पक्षाने मोठा विजय मिळवण्याचा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांनी दावा केला आहे की केंद्र आणि राज्य सरकारच्या विकासाच्या गतीमुळे पक्षाचे सर्वच्या सर्व 12 उमेदवार अध्यक्षपदासाठी प्रचंड मताधिक्याने निवडून येतील आहे. या आत्मविश्वासामागे तीन प्रमुख घटक आहेत, ज्यांचा उल्लेख देशमुख यांनी केला आहे. केंद्र सरकारची कामे, राज्य सरकारची कामगिरी, पालकमंत्री बावनकुळे यांची गती.
केंद्र सरकारमध्ये मोदीजी जनतेच्या हिताचे, शेतकरी शेतमजुरांच्या हिताच्या वेगवेगळ्या योजना राबवत आहे आणि खऱ्या अर्थानं समृद्ध भारत, विकसित भारत बनवण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात माननीय देवेंद्र फडणवीस हे विकसित महाराष्ट्र करण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर शेतकरी शेतमजुरांच्या हिताचे निर्णय घेत आहे. लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रात आणलेली आहे. त्याचप्रमाणे आता जो प्रचंड पाऊस पडला महाराष्ट्रात, तर शेतकऱ्यांच्यासाठी 31,648 कोटीचा पॅकेज त्यांनी आणलेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा महाराष्ट्रातलं देवेंद्रजी फडणवीस सरकार करणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जनतेसाठी दिवस रात्र झटणारे भारतीय जनता पार्टीतील केंद्रातील सरकार आणि राज्यातील देवेंद्रजीचं सरकार काम करत असल्यामुळं, त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्याचे तडफदार ऊर्जावान पालकमंत्री बावनकुळे साहेब हे खऱ्या अर्थानं अमरावती जिल्ह्याच्या विकासाला ऊर्जा देऊन राहिलेले. शेवटच्या माणसाचं काम करण्याचा प्रयत्न ते करतात. त्यांच्याकडे आलेला एकही माणूस निराश ते होऊ देत नाही आणि खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्याचं मानस त्यांनी कार्यकर्त्यांच्या मनात सुद्धा पेरलेलं आहे. त्याच उत्साहात, त्याच जोशात कार्यकर्ते अमरावती जिल्ह्यात जनतेचे कामं करत आहे. आमचे तिन्ही आमदार जनतेच्या हितासाठी दिवसरात्र झटत आहे आणि म्हणूनच जिकडे तिकडे अमरावती जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमच्याकडे तिकीट मागणाऱ्यांची प्रचंड संधी आहे. नुकताच बिहारमध्ये महायुतीला 208 जागा मिळालेल्या आहे आणि हेच खरं आमचं यश आहे की जनतेचं माननीय मोदीजींवर असलेला विश्वास आणि राज्यात माननीय देवेंद्रजीवर असलेला विश्वास आणि विकासाची गंगा अमरावती जिल्ह्यात बावनकुळे साहेबांच्या रूपाने येत असल्याने आणि तत्कालीन खासदार नवनीत राणा यांनी अमरावती विमानतळावर आशियातलं सर्वात मोठं ट्रेनिंग सेंटर आणून या अमरावती जिल्ह्यातील युवकांना, युवतींना गाड्यांचे ड्रायव्हर नाही तर विमानाचे वैमानिक बनवण्याचं एक दिशा दिलेली आहे आणि अमरावती जिल्हा आता जमिनीवर नाही तर आकाशातही झेप घेत आहे. ही खरी विकासाची झेप आहे. त्याचप्रमाणे या अमरावती जिल्ह्याचा विकासासाठी विदर्भातील दोन महासुपुत्र माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री म्हणून अमरावती जिल्ह्यांवर त्यांचं प्रचंड प्रेम आहे आणि त्याचप्रमाणे केंद्रातील दळणवळण मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या रूपाने एक विकासाची गंगा अमरावती जिल्ह्यात आली आहे की असा कोणताच भाग नाही की जिथे रस्ते पोचले नाही. आणि खऱ्या अर्थानं पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पांदन रस्ते पूर्ण करण्याचा जे मानस ठेवला आहे आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात यश मिळालं आहे. 29पर्यंत सर्व पांदन रस्ते पूर्ण होणार आहे आणि काही ठिकाणी तर डांबरीकरण सुद्धा होणार आहे. हे खऱ्या अर्थानं हे पांदन रस्ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो निर्मित केलेला आहे समृद्धी महामार्ग त्याकडे पोहोचणार आहे आणि शेतकऱ्यांचा माल हा मोठ्या शहरापर्यंत पोहोचणार आहे. ही खरी विकासाची गंगा या भारतीय जनता पार्टीमुळेच आली, ही जनमानसात भावना झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं 12ही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचेच राहणार आहे, 10ही नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा राहणार आहे, दोन्ही नगर पंचायतवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा राहणार आहे. आणि केंद्रातील मोदीजींचं सरकार, राज्यातील देवेंद्रजींचं सरकार आणि ट्रिपल इंजिनचं सरकार अमरावती जिल्ह्यात नगर परिषदेच्या रूपाने येणार आहे आणि खऱ्या अर्थानं अमरावती जिल्ह्याचा विकास होणार आहे.